नमस्कार. भय इथले संपत नाही ही एक चांगल्या पद्धतीची कविता ज्या पद्धतीनं मांडून सामाजिक चित्रण या कवितेत केलं गेलं आणि ज्या पद्धतीने समाज व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीची अमानुषता आहे त्या अमानुषतेला दाखवणारी ही कविता भय इथले संपत नाही ही जी भूमिका आहे खऱ्या अर्थानं बीडवर फिट्ट बसते. ज्या पद्धतीने सध्या बीडची परिस्थिती होऊन बसलेली आहे आणि ज्या पद्धतीने गुन्हे मागे गुन्हे आणि त्यात या पोक्सो सारखे गुन्हे ज्या पद्धतीनं वाढतायत ना, तर खऱ्या अर्थानं पालकांना याची चिंता वाटू लागलेली आहे. कारण की ज्या पद्धतीनं उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये घडलेला तो प्रकार आणि तो विषय ज्या पद्धतीनं समोर आला आणि ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या संदर्भातून किंवा पालकांच्या संदर्भातून चिंता व्यक्त करू होऊ लागल्या, त्यावरून समाजाच्या भूमिकेत काहीतरी बदल होतील असं वाटलं होतं. परंतु एक तारखेला ज्या पद्धतीने बोरखेड हायस्कूलमध्ये शिकणारी पीडित मुलगी आपल्या गावातून त्या बोरखेडला शिक्षण घ्यायला जात असताना त्या शिक्षण शिक शाळेत थोड्या शारीरिक व्याधीमुळं गुरुजींच्या परवानगीनं आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली आणि त्या पद्धतीनं म्हणतात ना की थोडंसं बरं वाटल्यानंतर परत ती शाळेकडे निघाली असता तीन नराधमांनी या मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला, अपहरण केलं. अक्षरशः एकाने मागून येऊन धरलं आणि दोन एक जणांनी तोंड दाबलं आणि गाडीच्या त्या गाडीचा क्रमांक आहे एम एच चौदा क्यू एक्स एकतीस एक्कावन्न या गाडीत तिला टाकण्यात आलं. सदरील मुलगी त्या गाडीत जेव्हा यांनी टाकली तेव्हा जोरजोराने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी तिघांसमोर एक मुलगी काय करणार आणि ती गाडी घेऊन नाही त्या दिशेनं ते निघाले आणि रस्त्यात पुन्हा तिचं तोंड जेव्हा थोडंसं मोकळीक मिळाली तर काहीही गोष्ट तू कुणाला सांगितली तर तुला जीवे मारू अशा पद्धतीची धमक्या त्या मुलीला देण्यात आल्या. या संदर्भातून जेव्हा एकमेकाचा एक प्रतिकार आणि त्या पद्धतीचा उद्रेक त्या मुलीने जेव्हा केला तर अचानक त्या गाडीचं दार उघडलं आणि ती मुलगी तिथून तिनं पळ काढण्यात तिला तिला यश मिळालं. परंतु ही घटना ज्या पद्धतीनं घडली आणि बोरखेड या गावात घडली तर त्यामुळं जे आता मानवी मनाच्या संवेदना अजून वाढल्या जातात, अजून धक्का बसतो आणि हा विषय जो आहे तो एकदम अतिसामान्य घरचा आहे.
न ह्याचा कसल्याही पद्धतीचा पॉलिटिकल ड्रॉ बॅकड्रॉप आहे ना की पीडित पीडित असणाऱ्यांच्याकडं ज्यांनी आरोपी आहेत तेही कोणत्या पॉलिटिकलचे नाहीत. त्यामुळं कदाचित या विषयाकडं पाहिजे त्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीनं पाहिलं जायला पाहिजे त्या पद्धतीनं पाहिलं जात नाही. आज त्याच पीडित मुलीला संदर्भित कार्यवाहीचा टप्पा म्हणून न्यायालयात आणण्यात आणण्यात आलं होतं आणि ही सगळी न्यायालयात आणल्यानंतर ज्या पद्धतीने त्या पीडित मुलीची मुलीचे काका आणि वडील, त्याच्यासोबत तिची आई असे चौघजण न्यायालयात आले असताना ज्या पद्धतीनं त्यांच्यासोबत भूमिकाच जे भूमिका घेतली जात होती ना, ते पाहून मला थक्क वाटलं. कारण सदरील मुलीच्या संदर्भातून जे ज्या काही न्यायालयामध्ये तिचे तिचा जो काही विषय मांडायचा असेल किंवा ज्या पद्धतीची कार्यवाहीचा कोरम पूर्ण करायचा असेल त्यासाठी आणलेली ही मुलगी आणि तिचे नाते, तिचे वडील आणि तिचे चुलते जेव्हा आले आणि तिच्या संदर्भात अचानक आवाज आला की तुम्ही दोन लिफाफे घेऊन या, तुम्ही दोन लिफाफे घेऊन या म्हटल्यानंतर अचानक तिच्या चुलत्याच्या तोंडातून निघालेला विषय की हे हे काय आम्ही करायचं का, तर हा विषय ऐकल्यानंतर मी विचारलं काय झालं. संदर्भित हा विषय काय झाल्यानंतर तिच्या चुलत्याच्या तोंडातून या सगळ्या घटनेची कैफियत मांडण्यात आली. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं आरोपी हा पीडित असतो, सॉरी आरोपी हा पीडित हा ज्या पद्धतीच्या भूमिकेत असतो त्या भूमिकेत पुन्हा त्याला त्या पद्धतीच्या प्रतारणा शासना प्रशासनाकडून दिले जाणं हे खऱ्या अर्थानं नैतिकतेला बसणार आहे का, हाच माझा प्रश्न आहे. आणि त्याच्या पुढचा कळस त्यांनी सांगितला की काल दिनांक पाच रोजी याच कार्यवाहीसाठी आम्हाला बीड कोर्टाकडं आणल्या गेलं, आमच्या आणल्या गेलं आणि जेव्हा बीड कोर्टात आल्यानंतर अचानक लक्षात आलं की जी फाईल आम्हाला आणायची होती ती नेकनूर पोलीस स्टेशनमध्येच राहिली आणि ती फाईल आणण्यासाठी परत ह्यांच्या पीडित कुटुंब पीडित मुलीच्या कुटुंबियांना गाडी घेऊन पुन्हा त्या नेकनूर पोलीस स्टेशनला जाऊन ती फाईल आणण्यात तितक्यात वेळ संपला. अशा पद्धतीच्या कार्यवाह्या, अशा पद्धतीची करामत्या सध्याच्या पोलीस पोलीस प्रशासनाकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून ज्या केल्या जातात ना, त्या खऱ्या अर्थाने या पीडितांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम. कारण आधी तर त्या त्यांच्यावर झालेले अत्याचार आणि त्यांच्यावर झालेल्या अत्याचारांना त्या गोष्टीपासून त्यांना धीर देण्यापेक्षा त्यांच्या प्रतारणा ज्या पद्धतीने केल्या जातात, ज्या पद्धतीने त्यांचे वाभाडे ओढले जातात ना, ते वाभाडे खऱ्या अर्थानं समाज सामाजिक दृष्टीमध्ये आणि नैतिकच्या नैतिकतेच्या दृष्टीमध्ये बसणार आहेत का, हा विषय समजून घ्या.
शुभम बोरखेडे आणि सुनील केमकर व त्याच्यासोबत असणारा अनोळखी हा अनु अनोळखी एक जण अशा या तिघांनी मिळून या मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या पद्धतीच्या अमानुष वृत्तीचा वृत्तीची जी प्राप्ती जी काही दाखवायची त्या मुलीसोबत दाखवली, परंतु आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीने न्यायासाठी धडपडणारी हे हे कुटुंब न्याय मिळावा या हिशोबाने जी आस लावून बसलेली ही मंडळी खऱ्या अर्थानं प्रशासन व्यवस्थेने त्यांच्यासोबत ज्या पद्धतीच्या प्रतारणा सुरू केल्यात, ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत वृत्तीनं वागू लागलेत, खऱ्या अर्थानं हे नैतिकतेत बसणार आहे का? आणि या संदर्भातून खऱ्या अर्थानं या प्रशासनामधली ही माणुसकी आणि प्रशासनामध्ये हा चांगुलपणा कधी येईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण ज्या पद्धतीनं त्या बोरखेडच्या ठिकाणी राहणाऱ्या त्या व्यक्ती तिच्या वडिलाशी जेव्हा मी संवाद घातला तर तेव्हा तेव्हा असं सांगण्यात आलं की सदरील गाडी ही त्या आरोपीच्या घरासमोर आजही जशाला तशी उभी आहे. सदरील आरोपी मस्तपणे आपल्या घरी ऐश आरामाने जगतायत, मात्र एफ आय आर फाडून सुद्धा या संदर्भात म्हणजे या संदर्भात कसल्याही पद्धतीची कार्यवाही मात्र अजून झालेली नाही. एफ आय आर हा दोन तारखेला फाटलाय, म्हणजे आज सहा तारीख आहे, जवळ सहा तारीख आहे, म्हणजे जवळपास चार दिवस उलटलेत. आणि चार दिवसामध्ये ज्या पद्धतीच्या कार्यवाही, ज्या पद्धतीच्या तपासण्या या सगळ्या व्हायला हव्या त्या तपासण्या आज आजच्या मितीला का झाल्या नाहीत हाच मोठा प्रश्न आहे. अशा कितीतरी सर्वसामान्य व्यक्तींना आजही न्यायाच्या संदर्भातून अशीच उपेक्षा भोगावी लागते, हे मात्र प्रशासन वारंवार सिद्ध करत. कारण की प्रत्येक गोष्टीत बघितलं तर या पद्धतीच्या ज्या विटंबना आम्हाला सोसावे लागतात, ज्या पद्धतीची परिस्थिती सर्वसामान्य असल्याची परिस्थिती आम्हाला सोसावी लागते ना, तेच खऱ्या अर्थानं या लोकशाही यासाठीच निर्माण केली का, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. कारण ज्या पद्धतीनं मोदीजींनी अंत्योदयाची भाषा करतायत, अच्छे दिन आएंगे म्हणतात, सर्वसामान्यासाठी न्याय आहे असं म्हणतात, परंतु ज्या पद्धतीनं वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या कार्यवाह्या सुरू झाल्यानंतर, ज्या पद्धतीची परिस्थिती समोर आल्यानंतर सर्वसामान्याची काय परिस्थिती होते त्या या पीडित मुलीकडून आम्हाला पाहायला मिळतं. कारण गुन्हा घडला, गुन्हा गुन्हेगार सुरक्षित, सगळं व्यवस्थित, मात्र या सगळ्या कायद्याच्या कचाट्यात सापडला जातो तो विक्टीम म्हणजे ज्या पीडित ज्याच्यावर या सगळ्या घटना घडतात आणि दोन तारखेला जर हा एफ आय आर दाखल करण्यात आलाय आणि नावं पूर्णपणे त्या मुलीनं सांगितली, त्या पद्धतीची सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत, तरीही या संदर्भात आजही आज सहा तारीख म्हणजे गेल्या चार दिवसामध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका प्रशासनाने घ्यायला हव्या होत्या त्या त्या भूमिका का घेण्यात नाही आल्या, हा सगळ्यात मोठा प्रश्न सर्वसामान्याला पडणार आहे. कारण या सगळ्या गोष्टीचा एकच मर्म आहे की सर्वसामान्य लोक आहेत. या प्रकरणातून पॉलिटिकल हाय व्होल्टेज वेटेज मिळणार नाही. ज्या पद्धतीची भूमिका आम्हाला हवी, ज्या पद्धती, कारण की पॉलिटिकल वेंडेटा जर मिळत असेल, पॉलिटिकल वेटेज जर मिळत असेल तर शंभर टक्के त्या प्रकरणाला सगळेच साथ देतात, भरभरून प्रसिद्धी होते, पाहिजे त्या पद्धतीनं त्याला रंगवलं जातं. परंतु वास्तविक स्वरूपात एखादं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य व्यक्तीवर आणि सर्वसामान्य माणसावर जर एखादा अन्याय झाला असेल आणि त्या अन्यायासाठी त्याने त्याने मांडलेली कैफियत ऐकण्यासाठी सगळे बहिरे असतात, हे मात्र आजची परिस्थिती झालेली. त्यामुळं खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना जर न्याय देता द्यायचा असेल तर त्यांची कैफियत काय झाली, कशा पद्धतीनं झाली, त्यांच्यावर काय अन्याय झाले याचा उलगडा जेव्हा खऱ्या अर्थानं सुरू होईल, पैशावाल्यांसाठी तर सगळेच काम करतात, किंवा ज्या पद्धतीने प्रसिद्धी आणि ज्या पद्धतीची ओढ मिळेल त्या पद्धतीचे ओंडे वाहू लागतात. पण वास्तविक स्वरूपात ज्या ज्या पद्धतीनं या छोट्या छोट्या गावात राहणाऱ्या या लोकांना जोपर्यंत कायद्याच्या संरक्षण मिळणार नाही, कायद्याचा आधार मिळणार नाही, तोपर्यंत अशा नराधमांची जी परिस्थिती आहे ती वाढत जाणार आहे. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं जे आज महाराष्ट्र शासन शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या भूमिका या कागदावर घेतल्या जातात त्या कागदावरच्या भूमिका सत्यात आणि प्रत्यक्षात कधी उतरणार हाच प्रश्न आता सर्वसामान्य जनतेच्या मनाला भेडसावू लागलाय. त्यामुळं पीडित मुलगी ज्या बोरखेड हायस्कूलमध्ये आपले शिक्षण दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी जात होती आणि या मुलीसोबत हा झालेला अन्याय खऱ्या अर्थानं त्या मुलीवरचा अन्याय नाही, ते ते समाजाला समाजावर केलेली नग्न तमाशा आहे असं म्हणलं तरी कमी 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 होणार नाही. कारण की या पद्धतीच्या वृत्त्या जोपर्यंत आम्ही पोषित आणि पोषित करत राहू ना तोपर्यंत असे नराधम जन्म नराधम जन्माला येणारच. परंतु वास्तविक स्वरूपात जर ह्या नराधमांना आळा बसवायचा असेल, या धर्म या नराधमांना धडा शिकवायचा असेल तर या संदर्भातून कठोर कारवाया आणि कठोर मापदंड वापरणं ही काळाची गरज बनली. नाहीतर असे पोक्सोचे पोक्सोचे गुन्हे दिवसेंदिवस ज्या पद्धतीनं वाढत चाललेले आहेत आणि ज्या पद्धतीच्या भूमिकेत आजची युवा पिढी गुरफटत चाललेली आहे ना, त्या गुरफटलेल्या युवा पिढीसाठी खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचं मापदंड बसवणं गरजेचं आहे की ज्याने या गुन्हेगारी वृत्तीला आळा बसेल. परंतु या गोष्टीकडे न पाहता ज्या पद्धतीनं आज त्या पीडित मुलीची अवस्था प्रशासनानं ज्या पद्धतीनं झिरझिरी करून ठेवली आहे ना, आणि त्याच पुढी पीडित मुलींकडून ज्या काही तपासाच्या वस्तू लागणार आहेत किंवा ज्या पद्धतीचे लिफाफ्याच्या मागण्या करण्यात आल्या त्या पद्धतीच्या मागण्या जर या पीडितांकडूनच होऊ लागल्या तर न्याय मिळणार कसा, हाच प्रश्न खऱ्या अर्थानं निर्माण होतो. या संदर्भात आपल्या मनात मनात काही प्रश्न आणि शंका निर्माण झाले असतील तर शंभर टक्के कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.